माझी मान दुखती, डोकं दुखतं, कंबर दुखती आणि मालकांची तब्येत आता 6 महिने झाली तब्येत बरी नाही. म्हणजे आज वेगळं उद्या वेगळं असं होतंय. औषध चालू आहे पण कामावर जाऊ वाटत नाही त्यासनी.
काम काय करता?
क्लार्क आहेत शाळेत.
शाळेत. डॉक्टर पण करून पाहिले, सगळं करून पाहिलं, पण तुमचं म्हणणं फरक पडत नाही.
हां.
डॉक्टरांचं म्हणणं आहे <clears throat> मणक्यात गॅप पडलेला आहे, शिर दबलेली एक.
माझं होय? हां.
हा, डॉक्टरने सांगितलं असं.
हां, मी नाही पण फोटो फक्त काढला आता जरा झीज लागली आम्ही सांगितलं.
हां, मग तेच मणक्यातून सांगितलं नाही ना, मणक्यात गॅप दाखवू राहिलाय आणि एक बाजूला मुंगे येत असतील थोड्या.
हम्म. हम्म. हातात नाही जरा असं.
हां, मणक्यात गॅप आहे, गॅप आणि झिज एकच झाली.
हम्म.
मणक्यात गॅप आहे आणि थोडीशी शिर दबल्यामुळं मुंग्या येतात.
हम्म.
सकाळी जास्त त्रास होतो
होय.
आणि मनामध्ये भीती तयार होते, असं वाटतं ऑपरेशन करायची वेळ घेते का काय.
हम्म.
डोळे बंद करा आता. मुलाचं काय, त्यांचं काय?
मला 10 वर्ष झालं सरकारी नोकरीचा ट्राय करतो आहे, प्रयत्न करतो आहे.
10 वर्ष कशाला
10 वर्ष.
सरकारी नोकरी.
10 वर्ष झालं यश नाही कशात.
सरकारी नोकरी?
भांडणं होत्यात, वाद होत्यात घरात बाहेर.
तुमचे कोण आहे?
मुलगा माझा आहे.
मुलगा आहे. हां, 10 वर्ष झालेत,
ती तब्येत मध्ये बरी नव्हती.
नोकरीची ट्राय प्रयत्न
म्हणजे काहीच नाही.
म्हणजे
चालू आहे,
यश नाही.
प्रयत्न चालू आहे,
हे कशातच, धंद्यात
यश नाही नोकरीमध्ये, कशातच यश नाही.
यश येत नाही.
यश नाही, कशातच यश नाही.
लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही म्हणजे.
टिकत नाही.
लग्न कधी झालं?
लग्न नाही आला.
लग्न नाही अजून.
नाही झालं.
मुलं किती?
काय नाव होतं?
कशातच यश नाही.
भाऊ किती?
बहीण एक आहे.
मुलगी एक, मुलगा मोठा.
बर, डोळे बंद करा दोघं पण. जे काही हवनरूपी प्रक्रिया केलेली आहे, हवनरूपी प्रक्रियाची ऊर्जा पूर्णतः शरीरामध्ये सक्रिय करण्यात आलेली आहे. ओम ओम शिव. तुमच्या मनाने आत्मरूपी चेतनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मनाच्या संकल्पाने आत्मरूपी चेतनेचं त्रयमूर्तीमध्ये रूपांतर झालेलं आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे.
जी काही मणक्यामध्ये पीडा होती, मणक्यामधील पीडा, जी काही मणक्यामध्ये पीडा होती त्याची पूर्णतः सर्जरी केलेली आहे. ओ ओ शिव शिव शिव. शरीरामध्ये ज्या काही 72,000 नाड्या आहेत, 72,000 नाड्यांमध्ये तुमच्या शरीरातील चैतन्याने प्रवेश केलेला आहे. जे जे काही ब्लॉकेज होते ते पूर्णतः नष्ट का झालेले आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं तुमच्या सहस्र चक्र, ज्ञान चक्र, विशुद्ध चक्रामध्ये प्रवेश करून मेंदूमध्ये जी काही पीडा होती ती पूर्णतः नष्ट केलेली आहे. श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून जी काही आजाररूपी स्मृती आहे, आजाररूपी स्मृती या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. ओम शिव. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. मनामधील निगेटिव्ह रूपी विचार पूर्णतः नष्ट झालेले आहेत. पूर्णतः पॉझिटिव्ह रूपी विचारांची स्मृती मनामध्ये तयार झालेली आहे. जी काही हाडांमध्ये पीडा होती ती पूर्णतः नष्ट झालेली आहे. डोळे उघडा, शरीर मोकळं झालं बघा. दोन्ही हात पाय बारीक चक्कर पण येते. चालून बघा, बसून बघा, कसं आहे बघा, दमने बघा. कंबर बंद झाली दुखायची, एक साईड दुखत होती. हातपाय सगळेच बघा. बद्ध कोष्टात राहती,
असं कमी आलं, पहिल्यापेक्षा का जरा कमी आहे आता, हलका हलका वाटतं इकडं दुखत मग आपण जाम झाल्यासारखं होतं काम.
हलकं वाटतं ना. एक महिन्यामध्ये ऐका, एक महिन्यामध्ये 80% कव्हर होऊन जाईल. आलं का लक्षात? घरातली चिडचिड पण कमी होऊन जाईल, आजार 80% कमी होऊन जाईल पूर्णपणे, ऑपरेशन टळून जाईल 100%. झालं. आता यांचं असं आहे, मन स्थिर राहत नाही, मनामध्ये विचार जास्त राहत्या, रात्रीची झोप गायब होती, थोडंसं काही गुप्त समस्या आहे, बरोबर आहे का?
डोक्यात. हां, होय. हां. छातीत धडधड होते.
हां, मग ते विचारामुळे होते ना धडधड, विचार जास्त करतो.
हां. विचार.
लग्नाचा उपाय द्यायचा का?
नोकरीचा आणि बिझनेसचा उपाय आहे.
नोकरी नाही म्हणून थांबलो.
दत्त कोरपा होईल, बिझनेसमध्ये यश चांगले येईल.
हां.
काहीतरी बिझनेस आहे वाटतं आता का नाही?
हाय, पण यशच नाही.
आता सध्या काय चालू
नाही, तो बिझनेस आहे पण नवीन बिझनेस करण्याची इच्छा आहे काहीतरी, नवीन नवीन काहीतरी.
इच्छा आहे. आणि नोकरी अभ्यास करतोय खरं यश नाही.
राहायला कुठे आहे आता? गावात आहे का?
गावात आहे. घरात घरात राहू वाटत नाही.
दत्त कोरपा होईल. बिझनेस काय?
कॉन्ट्रॅक्टर होतो, रस्ते गटर कामं घ्यायचे, पण ते काय यशच यायला नाही. पैसे दिलेत पण कामं दिली नाहीत.
परत पैसे घ्यायची पाळी आली, कुणी कामं दिली नाही.
दत्त कोरपा होईल. जे काही बाधा आहे आता घरामध्ये कोणी वारलेलं आहे का अचानक?
नाही, जिवंत समाधी आहे पहिली.
हा, समाधी आहे ना?
होय, समाधी.
कोणाची?
ते
माहिती का?
पहिलं आमच्या समाजात कनी असं समाधी घेत होती, ते बाहेर आमच्या घरातच आहे.
बर, घर नजरा पुढं जरा,
आम हां.
तुमचं घर नजर पुढे डोळे
तुमच्या नजरा पुढं जरा.
डोळे घर नजर पुढे आणायचं पूर्ण.
घराच्या उजव्या बाजूला समाधी आहे का?
हां, बरोबर.
असं तोंड आहे ना घराचं?
घराचं तोंड कुठल्या बाजूला?
पूर्वेला.
पूर्वेला.
हा, असं माझं जसं असं असं तोंड आहे, या बाजूला समाधी आहे.
पूर्वेला. बरोबर.
नजरा पुढं जरा.
नजर पुढं आणायचं घर, नजर पुढं आणायचं पूर्ण व्यवस्थित.
सांग काय सांग.
कोणाची काही माहीत नाही का तुम्हाला?
कोणाची असं माहिती का? समाधी कोणाची असं माहिती का?
पहिली माणसाने म्हणजे पूर्वजांनी कुणी घेतलेली आहे, झाली तर पिढ्या 2-3
पूर्वजांनी.
हा,
लग्न व्हायच्या आधी ब्रह्मचारी असं गीत होतीत.
ब्रह्मचारीची समाधी ती. पूजा करता का तुम्ही तिथं?
मालक आमचं करतात, बायकांनी करायची नाही म्हणतात नाही, मग सासरा करत होतं, आता मालक करतात.
नाही का? बरं. दत्त कोरपा होईल, यश येऊन जाईल, घरामध्ये शांतता होऊन जाईल, धंद्यामध्ये यश येऊन जाईल. 6 महिन्याच्या आतमध्ये स्वतःचा काहीतरी बिझनेस चालू होऊन जाईल. नोकरीचा प्रयत्न बऱ्याच दिवसाचा चालू आहे. दत्त कोरपा होईल, 7.5 ते 8 महिन्याच्या आतमध्ये नोकरीचं काम होऊन जातं. काही गुप्त समस्या, त्या मानसिक डिप्रेशन आहे जास्त, समोरच्या व्यक्तींना फसवलेलं आहे, बरोबर आहे का?
होय महाराज.
ते विचार डोक्यातून जात नाही, मानसिक वाढत राहतं.
हम्म.
समोरच्या व्यक्तीचा चेहरा नजरा पुढं घ्यायचा, ब्लॉक करून टाकलेले डायरेक्ट चेहरा दर नजरा पुढं, ते विचार सुद्धा डोक्यात येणार नाही असं करतो आता.
डोळे झाकायचे, जी व्यक्ती त्याचा.
समोरच्या व्यक्तीचा चेहरा नजरा पुढं झाला फक्त. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनाच्या कपाटामध्ये प्रवेश करून, मनाचे कपाट खोलून मनामध्ये जे काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती साठवून ठेवलेली होती ती पूर्णतः मनामधून खेचून घेतलेली आहे. ओम ओम शिव. डोळे उघडायचे आता. विचार पूर्ण निघून जातील. आता जरी आठवायचा प्रयत्न केला तर आठवणार नाही लगेच.
होय होय महाराज.
100% गेले बघा डायरेक्ट.
होय महाराज.
या इकडं.